Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. राष्ट्रवादी congress आणि ठाकरे गटाची गुप्त बैठक पार पडली आणि त्यात परिवर्तन विकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढणार अशा बातम्या सगळीकडे पसरल्या. नेत्यांच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पोस्टवर सुद्धा काही बॅनर झळकले आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा सोशल मीडियावर या आघाडीची चर्चा सुरू केली. मुळात राज्यामध्ये mahayuti असताना अशा प्रकारे इतर पक्षांशी हातमिळवणी करून युती घोषित करणं कितपत योग्य आहे असे प्रश्नसुद्धा यावर उपस्थित झाले. राष्ट्रवादीसोबत कोणत्याही परिस्थितीत युती करणार नाही असा थेट इशारा आमदार Mahendra Thorve यांनी दिलेलाच आहे. आम्हाला शिंदे गटाशी युती करण्यात कोणताही इंटरेस्ट नसल्याची भूमिका राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी मांडली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिंदे गटाची युती शक्य नाही हे स्पष्ट झाले. आमदार Mahendra Thorve यांच्या विरोधात ताकद लावत राष्ट्रवादी शक्य त्या सोबत येणाऱ्या पक्षांशी हातमिळवणी करणार हे चित्र स्पष्ट असलं तरी अजूनही वरिष्ठांनी त्यांची भूमिका मांडलेली नसल्यानं अशा प्रकारे युती जाहीर करणं कितपत योग्य आहे असा सवाल सुद्धा निर्माण झाला होता. karjat खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची युती होणार या बातम्या अगदी महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरल्या. नुकतीच राष्ट्रवादीची जिल्हानिहाय आढावा बैठक पार पडली आणि karjat खालापूरमध्ये राष्ट्रवादीसोबत ठाकरे गटाची युती असल्याचा प्रश्न सुनील तटकरे यांना विचारण्यात आला. त्यावर ही दिवाळीनंतरची सदिच्छा भेट असल्याचं स्पष्टीकरण सुनील तटकरे यांनी दिलेलं आहे.
कर्जतच्या विधानसभा विधानसभा परिक्षेत्रामध्ये राष्ट्रवादी congress आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी युती केल्याची एक बातमी समोर येते. आपल्याला याची माहिती आहे का आणि पक्षाच्या वरिष्ठांचं याच्यावर काय मत?
मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, माहिती मी घेतली. त्यामध्ये दिवाळीच्या निमित्ताने सर्वच राजकीय पक्षाचे नेते एकत्रितपणाने सौहार्दाच्या वातावरणामध्ये जमत असतात. महाराष्ट्राची ती संस्कृती आहे, त्या माध्यमातून ते सर्व एकत्रितपणाने आले अशी माझी माहिती आहे.
आता हे स्पष्टीकरण किती खरं आणि किती खोटं हे त्या नेत्यांना आणि सुज्ञ जनतेला माहीत आहे. तुम्हाला काय वाटतं, ही दिवाळी भेट होती की युतीची आढावा बैठक होती? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.